अलक निरंजन आदेश. आज आपण मनमाड नजीक असलेल्या अंकाई किल्ल्यासमोरील गोरक्षगड या गडाची भटकंती करणार आहोत. या गडावर जाण्यासाठी आपणास या अंकाई किल्ल्यासमोरील या कच्च्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचे आहे. सुरुवातीला हा गड आपणास अत्यंत कठीण वाटतो, परंतु प्रत्यक्षात चढाई करताना हा सोपा आणि सोयीस्कर वाटतो. सुरुवातीला काही पायऱ्या आहेत, या पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचे आहे. अत्यंत निसर्गरम्य असलेले हे वातावरण आहे. सध्या श्रावण महिना चालू असून अत्यंत हिरवळ दिसत आहे. हा समोरचा जो गड आहे तो अनकाईचा किल्ला आहे आणि त्याच्या समोरचा हा आपला हा गड चढवायचा आहे, त्याला गोरक्षगड असे म्हणतात. या ठिकाणी आपण या कच्च्या रस्त्याने आता वरती जात आहोत. पुढे गेल्यानंतर आपणास सुरुवातीला गोरक्षनाथांची गुहा बघायची आहे. या रस्त्याने वरती आल्यानंतर अत्यंत आकर्षक निसर्गरम्य वातावरण पाहावयास मिळत आहे. हा समोर नगर मनमाड रोड आपणास पाहावयास मिळत आहे. पुढे आल्यानंतर हीच ती गोरक्षनाथांची गुहा. या गुहेत प्रवेश करताना सावधानपूर्वक प्रवेश करावा. अंधार असतो, आपण या ठिकाणी बॅटरी लावून पुढे जात आहोत. या ठिकाणी वट वाघळांचा देखील या ठिकाणी वावर आहे, त्यामुळे जाताना सावधानपूर्वक प्रवेश करावा. या ठिकाणी नाथांच्या मूर्त्या आपणास पाहावयास मिळत आहे. गोरक्षनाथ महाराज, गणिपनाथ महाराज, चौरंगीनाथ महाराज आदी नवनाथ महाराजांच्या या ठिकाणी सुबक मूर्त्या असून मन प्रसन्न करणाऱ्या या मूर्त्या आहेत. मध्ये अंधार असल्यामुळे आपण बॅटऱ्या या ठिकाणी अवश्य घेऊन जाव्यात. अंधार असल्यामुळे आपण मोबाईलच्या बॅटऱ्या या ठिकाणी लावल्या आहेत. अत्यंत असे नैसर्गिक असलेली ही गुहा अत्यंत मनमोहक, मन प्रसन्न करणारी ही गुहा आहे. अनेक भाविक या ठिकाणी येत असतात. जास्त या ठिकाणाची माहिती नागरिकांना नाही, परंतु श्रावण महिन्यात भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. यानंतर आपणास थोडे पुढे चालत गेल्यानंतर कानिफनाथांची, चैतन्य कानिफनाथ महाराजांची गुहा आपणास पुढे पाहावयास मिळणार आहे. या ठिकाणी थोडं चालत पुढे आल्यानंतर हीच ती कानिफनाथांची ही गुहा आहे. चैतन्य कानिफनाथ महाराजांची ही या ठिकाणची ही गुहा असून या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणे या ठिकाणी येत असतात. आता आपण या कानिफनाथांच्या गुहेत प्रवेश करत आहोत.
प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला नाथांची ही मूर्ती, सुबक मूर्ती दिसत आहे. मन प्रसन्न करणारी ही मूर्ती असून या ठिकाणी अत्यंत जागरूक देवस्थान मानले जात आहे. यानंतर थोडे पुढे चालत गेल्यानंतर चौरंगी नाथ महाराजांची देखील गुहा आपणास त्याच्याच बाजूला थोडं चालत गेल्यानंतर दिसायला मिळते. हीच ती चौरंगीनाथ महाराजांची गुहा आहे. हे स्थान मनमाड नजीक असलेल्या अंकाई किल्ल्यासमोरील हा तो प्राचीन असा गड आहे.